नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Meenakshi Giri YouTube चॅनलवरती. आणि आपण दरवेळेस वेगवेगळे व्हिडिओ टाकत आहे, जसं की आपण वेट लॉस कसं करायचं, त्यानंतर वेटलॉस केल्यानंतर त्याला मेंटेन कसं करायचं, या आणखीन छोटे मोठे थोडेसे कॉमेडी व्हिडिओ, या मिशोवरून आपण जे काही प्रोडक्ट मागवले त्याचे व्हिडिओ टाकत आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला एक चांगला प्रतिसाद देत आहात, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. आता मला हे सांगायचं आहे की मी जसं सांगितलं होतं मागच्या वेळेस की वजन कमी करणं खूप सोपं आहे, पण वजन कमी केल्यानंतर त्याला मेंटेन ठेवणं खूप अवघड आहे. तसं मला खूप साऱ्या कमेंट आल्या की माझे व्हिडिओ बघून त्यांनी वजन कमी केलं, 10 ते 15 किलो लोकांचं वजन कमी झालं. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे व सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही तुमचं वजन कमी केल्यानंतर त्याला मेंटेन कसं करायचं, तर लक्षात ठेवा, तुम्हाला ते वजन कमी केल्यानंतर मेंटेन ठेवायनं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं ना, तुम्ही वजन कमी करता आणि त्यानंतर मग परत तुम्ही अगोदरच्या रुटीनवर जाता, जसं की बेकरी प्रोडक्ट खाणं, त्याच्यानंतर फास्ट फूड खाणं, त्यानंतर तुम्ही वॉकिंग न करणं, त्यानंतर तुम्ही एक्सरसाइज न करणं, या 32 वेळा चावून न खाणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सोडून दिल्या तर परत तुमचं वेट वाढणार आहे. त्यामुळे काळजी घ्या. आपलं सुरुवातीपासूनच मी तुम्हाला एकदम सिम्पलसा व्हिडिओ बनवलेला होता. माझ्या व्हिडिओमध्ये कुठल्याही व्हिडिओमध्ये मेकअप वगैरे नसतो, मी जशी आहे तसाच मी व्हिडिओ बनवते. आणि मी सिम्पलसं तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला तुमचं जे वजन कमी करायचं आहे ना, तर त्या वजन कमी करायच्या ह्याच्यामध्ये कुठलंही औषध तुम्हाला घ्यायचं नाही आहे, या कुठली जिम जॉईन करायचं नाही. तुम्ही घरच्या घरी तुमचं वजन कमी करू शकता. आणि खूप चांगल्या लोकांना व चांगला प्रतिसाद मिळत आहे म्हणून मी हा परत व्हिडिओ बनवत आहे. तर जशा माझ्या मागचे व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही की त्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या एक्सरसाइज दिसतील. आणखीन जर तुम्हाला वाटत असेल की परत मी त्या एक्सरसाइजवर व्हिडिओ बनवावा तर तसं मला कमेंट करा, मी परत तो व्हिडिओ तुम्हाला बनवून पाठवेल. तर एक घास 32 वेळा चावणं हा तुमचा रुटीनच झालेला पाहिजे. जर तुमचा तो रुटीन झाला ना तर तुमचं वेट कधीही वाढणार नाही. आणि पावसाळा संपलेला आहे, पण सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत. ठीक आहे, आपलं आपण नवरात्रामध्ये काय करतो ना, उपवास असलं म्हणजे आपण ऑइली खूप खातो, खूप सारं तळलेलं खातो आणि माझा उपवास आहे म्हणतो. तर असं नाही, तुम्ही 2च टाईम खाल्लं पाहिजे. काही खा पण 2 टाईम खा. मी तुम्हाला कुठलंही खाणं बंद करा असं म्हणलेलं नाही. बेकरी प्रोडक्ट ह्याच्यासाठी सांगितलं की त्यामध्ये खूप सारं ईस्ट वगैरे असतं या बेकिंग पावडर जास्त असतं, त्यामुळे तुमचं वजन वाढतं.
पण जर तुम्ही तळलेलं बी खात असाल तर एक दोनच टाईम खा, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्ही ग्रीन टी या पाणी याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच घेऊ नका. आणि मी आत्ताच एक छोटासा एक व्हिडिओ बनवून टाकलेला होता की फॅट कटर. फॅट कटरबद्दल मला खूप जणांनी विचारलं होतं. तर फॅट कटर हे असे कुठलं औषध नाही आहे की तुम्ही पैसे खर्च करून त्याला घ्याल. तर त्यामुळे कुठल्याही ॲडव्हर्टाईजला या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. एक सिम्पलचं आहे, कॉफी भेटते आपल्याकडं, कॉफी घरात असतेच. एक कप पाणी गरम करा, त्यामध्ये अर्धा चमचा कॉफी टाका, अर्धा चमचा, अर्धा लिंबू पिळून घ्या आणि थोडंसं 2 थेंब आपलं घरचं गाई तूप टाका आणि मिक्स करून सकाळी संध्याकाळी घ्या. तर त्याने काय होईल ना की तुमचं फॅट कटर होईल. तर लक्षात ठेवा. आणि जर पुढे तुम्हाला काही व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कळवा. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.